नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्वजण? आम्ही आज आलो आहे नंदी बैलाच्या मार्केटमध्ये, लकडगंज, नागपूर लकडगंजमध्ये नंदी बैलाचं असं मार्केट सजते. तर आम्ही छोट्या पोळ्याच्या आदल्या दिवशी आम्ही सायंकाळी असं आलेलो श्रीला दाखवायचं. श्री इतकी खुश झाली, खूप आनंदी हे सगळं बघून. तिच्यासाठी हा नवीनच एक्सपिरियन्स होता. खूप सुंदर सुंदर बैल होते, इतके छान छान, लहान मोठे. हा खूपच मोठा होता. त्याच्यानंतर हा सुद्धा खूप मोठा बैल होता. हे बैल, नंदी बैल ऑर्डरनुसार हे लोक बनवतात, मोठे बैल, ज्याचा भाव तुम्ही बघू शकता, 1 लाख 2 लाखाच्या वरच आहे. खूप सुंदर सुंदर सजलेले बैल होते. या मार्केटमध्ये नंदी छोटा पोळा जो असतो त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही येऊन एकदा भेट देऊ शकता. खूप छान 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 बैल असतात इथे आणि त्यांच्या सजावटीचं सामान पण खूप मस्त मस्त मिळते इथे. त्याच्यानंतर श्रीसुद्धा असं नंदी बैलासोबत खेळत होती. इतका मोठा नंदी बैल बघून ती पण हंबा हंबा करत होती. खूप छान वाटलं. त्याच्यानंतर हा एक देखावासारखं असं पण होतं. Thank.